pankaja munde व शिवराज सिंह यांच्या सभेने प्रतापदादा अडसड यांच्या विजयाची हुंकार. महायुती भाजपचे उमेदवार प्रतापदादा अडसड यांच्या प्रचारार्थ चांदूर रेल्वे व नांदगाव खंडेश्वर येथे आज जाहीर सभा पार पडल्या. नांदगाव खंडेश्वर येथे माजी मंत्री pankaja munde तर चांदूर रेल्वे येथे मध्य प्रदेशची माजी मुख्यमंत्री व केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची प्रचंड जाहीर सभा घेण्यात आल्या. यावेळी प्रतापदादा अडसड माझा धाकटा भाऊ आहे, त्याला पुन्हा विधिमंडळाला पाठवा असे आवाहन pankaja munde यांनी जाहीर सभेत केले. आम्ही यावेळी देखील धामणगाव मतदारसंघाच्या विकासाला निधी कमी पडू देणार नाही असे आश्वासन pankaja munde यांनी जाहीर सभेतून केले. तर चांदूर रेल्वे येथून मामा जो बोलता है वो करता है असे बोलत जनतेत एकच हास्य उमटले. केंद्राचे पांधन रस्ते माझ्याकडे आहेत, धामणगाव मतदारसंघातील सर्व पांधन रस्ते विकसित करू असे चव्हाण यांनी हमी दिली आहे. एकंदरीत केंद्रीय मंत्री शिवराज शिवराज सिंह चौहान व pankaja munde यांच्या जाहीर सभेतून प्रतापदादा अडसड यांच्या विजयाची हुंकार जनतेमधून लावण्यात आली हे विशेष. Loktrishul news, Chandur railway.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.